वाढदिवस असो किंवा सण समारंभ असो, गोडाचा पदार्थ म्हटलं की गुलाबजाम हा आलाच. मग हे गुलाबजाम आपण वेगवेगळ्या पद्धतीने बनवत असतो, परंतु सगळ्यात छान होतात ते म्हणजे खव्याचे गुलाबजाम. एकदम मऊसूत आणि रसरशीत हे गुलाबजाम तयार होतात. खव्याचे गुलाबजाम बनवताना बऱ्याचदा ते तेलामध्ये विरघळले जातात किंवा मग एकसारखे बनले जात नाहीत. गुलाबजाम बनवताना त्यावरती क्रॅक पडतात, परंतु अगदी एकसारखे हे गुलाबजाम कसे बनवायचे, एकदम सोपी recipe आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे मी अर्धा किलो खवा घेतलेला आहे आणि त्यासाठी अर्धा पाव मैदा घेतलेला आहे. वाटीने प्रमाण घ्यायचं झालं तर ज्या वाटीने किंवा ज्या भांड्याने आपण खवा घेणार आहे, म्हणजेच 4 वाटी खवा घेतला तर 1 वाटी मैदा असं प्रमाण घेऊन आपल्याला हे खव्याचे गुलाबजाम बनवायचे आहेत. अजिबात सोडा किंवा बेकिंग पावडर काहीसुद्धा वापरायची गरज लागत नाही. पहिल्यांदा खवा थोडासा मऊ करून घ्यायचा, म्हणजे थोडासा मळून घ्यायचा, जेणेकरून घातलेला मैदा जो आहे तो व्यवस्थित मिक्स होईल. मैदा यामध्ये घालत असताना एकदाच सगळा न घालता थोडा थोडा करून घालायचा. तर अगोदर या खव्यामध्ये मी अर्धी वाटी मैदा घालणार आहे. तो पूर्णपणे यामध्ये मिक्स झाला की त्यानंतर उरलेला मैदा यामध्ये मिक्स करायचा. जसजसा हा खवा आपण मळत जातो तसतसंच हा खवा अगदी मऊ पडायला लागतो आणि मैदासुद्धा यामध्ये व्यवस्थित असा एकजीव व्हायला लागतो. हे खव्याचे गुलाबजाम एकदमच नाजूक बनतात, एकदम मऊसूत असे बनतात, त्यामुळे खवा व्यवस्थित मळून घेणं खूप महत्त्वाचं आहे. नाहीतर मग हे गुलाबजाम तेलामध्ये विरघळले जाऊ शकतात किंवा मग फुटू शकतात. किंवा आपण गुलाबजामचे जेव्हा गोळे तयार करतो त्यावेळेला अगदी एकसारखा आकार येत नाही, त्यावरती क्रॅक पडतात आणि मग ते तेलामध्ये खूपच चिरल्यासारखे होतात. पाकात टाकल्यानंतर तर त्याचा भुगाच होतो. त्यामुळे मळून व्यवस्थित घेणं खूप महत्त्वाचं आहे. घेतलेलं जे हे मिश्रण आहे ते व्यवस्थित मळलं गेलं का नाही, गुलाबजामसाठी तयार झालं का नाही हे कसं बघायचं ते सुद्धा मी पुढे तुम्हाला दाखवणारच आहे. सगळा मैदा खव्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलाय आणि अगदी 7 ते 8 मिनिटं हा खवा व्यवस्थित मळून घेतलेला आहे. तरीसुद्धा पाहिजे तसा मऊ अजून हे मिश्रण तयार झालेलं नाही. त्यामुळे ज्या पद्धतीने आपण भाकरीचं पीठ मळतो तसंच तळ हाताने जोर देऊन हा खवा आहे तो मळून घ्यायचा पुन्हा एकदा, जेणेकरून बनणारे जे गोळे आहेत अगदी एकसारखे होतील, त्यावरती अजिबात क्रॅक पडणार नाहीत, ते गोळे चिरले जाणार नाहीत. त्यामुळे तळ हाताचा जोर देऊन हा खवा जो आहे तो व्यवस्थित मळून घ्यायचा. आता हे पीठ व्यवस्थित तयार झालं का नाही हे कसं बघायचं, तर अगोदर छोटासा गोळा घ्यायचा, हातावरती एक गुलाबजाम तयार करून बघायचा, अजिबात क्रॅक नाही गेले, व्यवस्थित गोळा तयार झाला की हे पीठ आपलं व्यवस्थित तयार झालेलं आहे, गुलाबजाम तयार करण्यासाठी व्यवस्थित आहे असं समजून घ्यायचं. सगळे गुलाबजाम एकसारख्या आकारात यावेत यासाठी काय करायचं, तर पहिल्यांदा हाताने थोडंसं ते कणिक जे आहे ती पसरवून घ्यायची आणि मग चाकूने एकसारख्या आकारामध्ये कट मारून घ्यायचे, जेणेकरून प्रत्येक गोळा जो आहे तो अगदी एकसारखा होईल, लहान मोठे होणार नाहीत.
अगदी व्यवस्थित याचे गोळेसुद्धा तयार होतील. यामध्ये आपण सोडा घातलेला नाही तरीसुद्धा हे गुलाबजाम जे आहेत अगदी रसरशीत होतात, व्यवस्थित होतात. अगदी आतपर्यंत याचा पाक जो आहे तो मुरला जातो आणि त्यामुळे गुलाबजाम चवीलासुद्धा खूप छान होतात. तर सगळे गोळे मी तयार करून घेतलेले आहेत. तोपर्यंत तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. व्यवस्थित मळून घेतलं असल्यामुळे अजिबात गोळ्यांना कुठेही क्रॅक गेलेले नाहीत किंवा चिरा पडलेल्या नाहीत. हे गुलाबजाम तळत असताना तेल अजिबात कडकडीत गरम करायचं नाही किंवा जास्त तापवायचं सुद्धा नाही. अगदी नॉर्मली गुलाबजाम सोडल्यानंतर त्यामध्ये हळूहळू बुडबुडे यायला लागतात. अगदी इतकंच तेल गरम करून घ्यायचं आहे. गॅस एकदम स्लो ठेवायचा आणि त्यामध्ये गुलाबजाम सोडायचे. स्लो गॅसवरतीच हे गुलाबजाम आपल्याला तळून घ्यायचे आहेत. खव्याचे गुलाबजाम असल्यामुळे अगदी पटकन याचा रंग चेंज होतो, त्यामुळे मग आतपर्यंत गुलाबजाम व्यवस्थित तळला जात नाही आणि त्यामुळे मग पाकसुद्धा त्यामध्ये व्यवस्थित मुरत नाही. त्यामुळे गुलाबजाम बनवताना जेवढी काळजी घ्यावी लागते तितकंच गुलाबजाम तळतानासुद्धा काळजी घ्यावी लागते, कारण अगदी मंद गॅसवरती हे गुलाबजाम आपल्याला तळून घ्यावे लागतात. एकसारख्या रंगावरती तळण्यासाठी झाऱ्या वरून फिरवायचा, जेणेकरून अगदी सगळ्या बाजूनी त्याला एकसारखा रंग येईल. खव्याचे गुलाबजाम असल्यामुळे अगदी पटकन याचा रंग चेंज होतो, त्यामुळे सतत झाऱ्याने त्याला हलवत राहावं लागतं. गुलाबजाम तळण्यासाठी कढईसुद्धा खालून अशी खोलगट गोल आकाराचीच घ्यायची, जेणेकरून तळाला जाऊन तो गुलाबजाम बसला जात नाही, अजिबात चपटा होत नाही. जर तुम्ही पॅनसारखं भांडं किंवा मग पसरट भांड्यात जर तळायला गेलात तर तो गुलाबजाम तळाला गेल्यानंतर चपटा होतो. त्यामुळे खोलगट असा गोलाकार असलेलीच कढई घ्यायची, जेणेकरून गुलाबजाम अजिबात तळाला बसत नाही आणि तो चपटासुद्धा होत नाही. मंद गॅसवरतीच सगळे गुलाबजाम तळून झालेले आहेत. तर पण पाक तयार करायला घेऊया. इथे मी अर्धा किलो खवा घेतलेला होता, त्यामुळे अर्धा किलोला थोडी जास्त अशी साखर घ्यायची आहे. जितकी साखर घेतलेली आहे तितकंच पाणी घ्यायचं. पाण्याचं प्रमाण जास्त झालं की तो पाकसुद्धा खूप सारा शिल्लक राहतो आणि मग तो वाया जातो, त्यामुळे जास्त पाक करायची गरज लागत नाही. खवा थोडासा गोडसरच असतो, त्यामुळे खूप सारा पाक बनवण्याची, खूप सारी साखर वापरण्याची गरज नसते. जितका खवा घेतलेला आहे त्याच्यापेक्षा थोडीशी जास्त साखर घ्यायची. साखर व्यवस्थित पाण्यामध्ये विरघळली गेली, गॅस फास्ट ठेवायचा आणि त्याला खळखळून अशी उकळी येऊ द्यायची. पाकाला चांगली उकळी आली की त्यानंतर गॅस मिडियम करायचा आहे आणि 4 ते 5 मिनटं तसंच उकळवत ठेवायचं. फक्त साखर विरघळवून 4 ते 5 मिनटं उकळल्यानंतर गुलाबजामसाठी लागणारा जो पाक आहे तो परफेक्ट असा तयार झालेला असतो. जास्त असा एकतारी पाक वगैरे बनवायची गरज नसते. त्यानंतर यामध्ये मी 2 वेलदोडे जे आहेत ते जाडसर कुटून घेतलेले आहेत, ते त्यामध्ये घालायचे आणि पुन्हा एखादा मिनिट हा पाक असाच उकळवून घ्यायचा आहे. त्यानंतर गॅस पूर्णपणे स्लो करायचा. एखादा मिनिट उकळल्यानंतर गॅस बंद करायचा.
त्यानंतर तो पाक आपण चेक करायचा. अगदी थोडासा हलका चिकट चिकट हाताला लागायला लागला की पाक आपला तयार झालेला असतो. गॅस बंद करायचा आणि यामध्ये आपल्याला गुलाबजाम घालायचे आहेत. गुलाबजाम पाकामध्ये घालत असताना पाक अगदीच कडकडीत गरम किंवा मग पूर्णपणे थंड झालेला असायला नको, थोडासा गरम असला पाहिजे, कारण गुलाबजाममध्ये पाक मुरला जातो आणि त्यामुळे गुलाबजाम अगदी रसरशीत आणि मऊसूत होतात. गुलाबजाम पाकामध्ये घातल्यानंतर त्याला सतत चमच्याने हलवायचं नाही, त्यामुळे गुलाबजाम फुटले जातात. त्यामुळे एकदा मिक्स करून घेतलं की त्यानंतर झाकण ठेवून त्याला छान मुरू द्यायचं. मुरल्यानंतर अगदी रसरशीत हे गुलाबजाम तयार झालेले असतात. खव्याचे गुलाबजाम बनवायचं म्हटलं तर खरंच त्यामध्ये अवघड असं काहीच नाही, फक्त काही छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्याकडे आपल्याला लक्ष दिलं पाहिजे. जसं की आपण जेव्हा खवा मळून घेतो तेव्हा तो चांगला मळला गेला पाहिजे, मैदा व्यवस्थित मिक्स झाला पाहिजे. मैदा मिक्स झाल्यावर सुद्धा त्याला अजून एकदा मळून घ्यायचं, जेणेकरून अगदी मऊसूत तो खवा तयार होतो आणि गुलाबजामसुद्धा परफेक्ट असे तयार होतात. तर बघा, अगदी आतपर्यंत याला पाक जो आहे तो मुरलेला आहे. अगदी रसरशीत हे गुलाबजाम तयार झालेले आहेत. खव्याचे गुलाबजाम असल्यामुळे रंगसुद्धा तळताना पटकन चेंज होतो, त्यामुळे अगदी लक्ष देऊन हे गुलाबजाम तळून घ्यावे लागतात. बाकी यामध्ये कठीण असं काहीच नाही. तर ही recipe तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा व चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका.